म्हैसाळ योजनेच्या कालव्यातून वयस्कर पती-पत्नी वाहून गेले. खरशिंग येथील वयस्कर पती-पत्नींचा कॅनॉलमध्ये पडून दुर्दैवी मृत्यू. बनेवाडी, तालुका कवठे महांकाळ गावच्या हद्दीत म्हैसाळ योजनेच्या कॅनॉलमधून काल दुपारी 11 ते 12 वाजण्याच्या सुमारास खरशिंग येथील वसंत तुकाराम नांगरे पाटील वय 80 व त्यांची पत्नी पमाताई वसंत नांगरे पाटील वय 76 हे दोघे पती पत्नी वाहून गेले होते. यातील पमाताई पाटील यांचा मृतदेह शेंडे वस्ती हरोली या गावच्या हद्दीमध्ये रात्री 10 वाजता मिळून आला असून वसंत पाटील यांचा मृतदेह बोरगाव येथील सूर्यवंशी वस्ती या ठिकाणी आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास मिळून आला आहे. म्हैसाळ योजनेच्या कॅनॉलमधून दोघे पती पत्नी वाहून जाऊन मृत झाल्याने कवठे महांकाळ तालुक्यात खळबळ माजली आहे. वसंत नांगरे पाटील यांची बनेवाडी व खरशिंग या गावच्या हद्दीच्या सीमेवर शेतजमीन आहे. रोज वसंत पाटील व पमाताई पाटील हे दोघे पती पत्नी म्हैसाळ योजनेच्या कालव्यावरती धुणे धुण्यासाठी जातात. काल शनिवारी सकाळी 10 ते 11 वाजण्याच्या सुमारास दोघे पती पत्नी म्हैसाळ योजनेच्या कालव्यावरती धुणे धुण्यासाठी गेले होते, परंतु ते लवकर घरी परतले नाहीत म्हणून घरच्या सदस्यांनी त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता कॅनॉलवरती धुतलेले धुणे, चप्पल, कपडे धुण्याचे साबण त्या ठिकाणी मिळून आले. त्यानंतर त्यांच्या घरच्या सदस्यांनी गावातील इतर लोकांना घटनेची माहिती दिली. दोघेजण कॅनॉलमधून वाहून गेले असल्याची शंका व्यक्त करून कालपासून म्हैसाळ योजनेच्या कालवा परिसरात दोघा पती पत्नीचा शोध घेण्याचा प्रयत्न ग्रामस्थांनी केला, परंतु दोघेही मिळून आले नाहीत. काल शनिवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास शेंडे वस्ती या ठिकाणी पमाताई पाटील यांचा मृतदेह ग्रामस्थांना मिळून आला. त्यानंतर रात्री शोध मोहीम घेतली, परंतु रात्री उशीर झाल्यामुळे शोध मोहीम थांबविण्यात आली. आज सकाळी पुन्हा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता बोरगावातील सूर्यवंशी या ठिकाणी वसंत नांगरे पाटील यांचा मृतदेह 9:30 वाजण्याच्या सुमारास मिळून आला आहे. म्हैसाळ योजनेच्या कालव्यातून दोघे वाहून गेलेत हे समजल्यानंतर पाटबंधारे विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाणी कमी करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे पाणी कमी करण्यात आले होते. त्यानंतर मृतदेह शोधण्याची मोहीम तातडीने हाती घेण्यात आली. मृतदेह हाती मिळाल्यानंतर पाटबंधारे विभागाच्या वतीने पुन्हा एकदा पाणी पूर्ववत सुरू करण्यात आले आहे. मृतदेह शोधण्यासाठी बनेवाडी, खरशिंग, बोरगाव व परिसरातील ग्रामस्थांनी मोठी मदत केली. त्यासोबत पाटबंधारे विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी देखील मृतदेह शोधण्यासाठी शोध मोहीम राबवली. त्यामुळे दोघांचे मृतदेह हाती लागले असून दोघा पती पत्नींच्या मृत्यूमुळे कवठे महांकाळ तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.